नमस्कार, आपण पाहत आहात Royal Maharashtra News. सत्य, निर्भीड, निष्पक्ष आणि विश्वासार्ह पत्रकारितेचा आवाज. महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातील महत्त्वाच्या घडामोडी, बातम्या आणि जनतेच्या भावना थेट तुमच्या समोर.
रहिमतपूर राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटात महत्त्वपूर्ण पक्षप्रवेश. रहिमतपूर शहरात राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजितदादा पवार गटचे प्रमुख नेते माननीय सुनीलजी गुलाबराव माने यांच्या नेतृत्वावर शिक्कामोर्तब करत त्यांच्या मार्गदर्शनाखाली आज भारतीय जनता पक्ष कायदा आघाडीचे सातारा जिल्हा उपाध्यक्ष ॲडव्होकेट महेश दिलीपराव भोसले यांनी राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादा पवार गटात प्रवेश केला आहे. या पक्षप्रवेश सोहळ्यावेळी सुनील माने यांनी महेश भोसले यांच्या प्रवेशाचं स्वागत करत रहिमतपूर शहरातील राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अधिक बळकट होईल असा विश्वास व्यक्त केला. या प्रसंगी महेश भोसले यांच्यासोबत प्रभाग 9 मधील अनेक कार्यकर्त्यांनी राष्ट्रवादीत प्रवेश केला. त्यामध्ये सुधाकर विश्वास भोसले, डॉक्टर निलेश दिलीपराव भोसले, कल्याण कांता भोसले, संतोष मुगटराव भोसले, सुभाष मुगटराव भोसले, रोहित राजेंद्र भोसले, अनंता जगन्नाथ भोसले, शशिकांत रामराव भोसले, निलेश आनंदराव भोसले, वामन विलास भोसले, दत्तात्रय सदाशिव भोसले, शिवाजी हणमंत भोसले, हिम्मत सुधाकर भोसले, ऋषी प्रसाद सावंत, प्रकाश थोरात आणि प्रकाश लक्ष्मण भोसले आदी कार्यकर्त्यांचा समावेश आहे. या प्रवेशामुळे रहिमतपूरमधील राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या संघटनात्मक ताकदीत मोठी वाढ होणार असून आगामी नगरपालिका निवडणुकीत या प्रवेशाचा प्रभाव निश्चितपणे जाणवणार आहे.